समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील पुसेसावळी येथील श्री रामेश्वर ऍग्रो हायटेक आणि चौकीचा आंबा येथील शेतकरी मार्ट यांच्या संयुक्त विद्यमानं शेतकरी राजा शेतकरी सन्मान पुरस्कार दोन हजार पंचवीस सन्मान सोहळा विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये ज्ञान जनाई मंगल कार्यालय चौकीचा आंबा येथे संपन्न झालाय. यावेळी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांचे बंधू अंकुश भाऊ गोरे, शिवसेना जिल्हा संपर्क प्रमुख शरद कनसे, कृषी विस्तार अधिकारी दीपक महांगडे, डॉक्टर विवेक रणपिसे, अविनाश सावंत, राजेंद्र शिंदे, शरदराव कदम, सोमनाथ रणवरे आदींची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी शेतकरी पुरस्कार सोहळ्यासंबंधी माहिती देताना शेतकरी मार्टचे संचालक विशाल जगताप म्हणाले की, महाराष्ट्र शासनाच्या डॉक्टर पंजाबराव देशमुख नैसर्गिक शेती अंतर्गत असणारे आणि ते स्वतः राबवत असलेल्या शाश्वत शेती दहा ड्रम थेअरी जैविक शेती व्यवस्थापन या विषयाबरोबर हा कार्यक्रम जैविक शेतीला प्राधान्य देण्यासाठी एकात्मिक शेती करून कमी खर्चात अधिक उत्पादन घेता येऊ शकते हे पटवून देऊन प्रत्यक्षात बक्षीस पात्र शेतकऱ्यांनी दिलेली कबुली आणि कमी खर्चात केलेली शेती हा उद्देश असून रामेश्वर हायटेक आणि शेतकरी मार्टच्या माध्यमातून प्रत्येक गावात शेतकरी चर्चासत्र राबवलं जाणार असल्याची माहिती दिली आहे. मान्यवरांचे स्वागत शुभम माने, विश्वजित येवले, शुभम येवले, शुभम साळुंके यांनी केले. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन विशाल जगताप यांनी केले. आभार हर्षद गायकवाड यांनी मानले. यावेळी अविनाश सावंत, लक्ष्मण सावंत, जालिंदर चव्हाण, बबन सावंत, अमित जाधव, विलास जाधव, आनंदा पाटोळे, समीर चव्हाण, सुमित शिंदे, रघुनाथ साळुंके, राजेंद्र गायकवाड, माया देशमुख, तानाजी येवले, शुभम कदम, सागर घोलप, प्रसाद घोलप, वैभव घोलप, चंद्रकांत घोलप, दादा कदम, संदीप साळुंके आदींना शेतकरी सन्मान पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, सोमनाथ काळे, चौकीचा आंबा. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.